ऋषी पंचमीची कहाणी आठपाट नगर होतं तिथं एक ब्राह्मण होता तो आपला शेतीभाती करून सुखानं नांदत होता पुढं एके दिवशी काय झाले त्याची बायको शिवेनाशी झाली विठाळतसाच घरात कालविला त्या दोषानं काय झालं तिचा नवरा पुढल्या जन्मी बैल झाला त्या बाईला कुत्रीचा जन्म मिळाला देवाची करणी दोघंही आपल्या मुलाच्या घरी होती तो मोठा धार्मिक होता देवधर्म करी श्राद्ध पक्ष करी आल्या ब्राह्मणांचा समाचार घेई एके दिवशी त्याच्या घरी श्राद्ध आलं बायकोला सांगितलं आज माझ्या बापाचं श्राद्ध आहे खीरपुरीचा स्वयंपाककार ती मोठी पतिव्रता होती तिनं चार भाज्या चार कोशिंबिरी केल्या खीरपुरीचा स्वयंपाक केला इतक्यात काय चमत्कार झाला खिरीचं भांडं उघडं होतं त्यात सर्पानं आपलं गरळ टाकलं हे <Sanye> त्या कुत्रीने पाहिलं मनात विचार केला ब्राह्मण खीर खातील ने मरून जातील मुलाला ब्रह्महत्येचे पातक लागेल म्हणून उठली पटकन जाऊन खिरीच्या पातेल्यात शिवली ब्राह्मणाच्या बायकोला राग आला तिनं जळत खुलीत घेतलं नी कुत्रेच्या कमरेत घातलं तो स्वयंपाक टाकून दिला पुन्हा स्वयंपाक केला ब्राह्मणांना जेऊ घातलं कुत्रीला काही उष्टमाष्ट घातलं नाही सारा दिवस उपवास घडला रात्र झाली तेव्हा ती आपल्या नवऱ्याजवळ म्हणजे बैलाजवळ गेली आणि आक्रोश करून रडू लागली बैलानं तिला कारण विचारलं ती म्हणाली मी उपाशी आहे आज मला अन्न नाही पाणी नाही खिरीच्या पातेल्यात सर्पानं गरळ टाकलं ते माझ्या दृष्टीस पडलं ब्राह्मण मरतील म्हणून मी पातेल्याला शिवले माझ्या सुनेला राग आला तिनं जळतं खुलीत घेऊन माझी कंबर मोडली माझं सारं अंग दुखत आहे याला मी काय करू बैलानं तिला उत्तर दिलं तू आदल्या जन्मी विटाळीसा विटाळ घरात कालविला त्याचा संपर्क मला झाला त्या दोषानं मी बैल झालो आज माझ्या मुलानं मला नांगराला धरलं तोंड बांधून मारलं मी देखील आज उपाशीच आहे त्यांचं श्राद्ध फुकट गेलं हे भाषण मुलाने ऐकलं लागलाच उठून बाहेर आला बैलाला चारा घातला कुत्रीला अन्न घातलं दोघांना चांगले पाणी प्यायला दिलं मनात फार दुःखी झाला दुसऱ्या दिवशी सकाळी उठला घोर अरण्यात गेला तिथं ऋषींचा मेळा पाहिला त्यांना साष्टांग नमस्कार घातला ऋषींनी त्याला प्रश्न केला तू असा चिंताक्रांत का आहेस मुलानं सांगितलं माझ्या बापाला बैलाचा जन्म आला आहे आणि आईला कुत्रीचा जन्म आला आहे त्यांना मोक्ष कसा मिळेल या चिंतेत मी पडलो आहे कृपा करून मला उपाय सांगा तेव्हा ऋषींनी सांगितलं तू ऋषी पंचमीचं व्रत कर ते व्रत कसं करावं भाद्रपद महिना येतो चांदण्या पक्षांतील पंचमी येते त्या दिवशी हे व्रत करावं ऐन दुपारच्या वेळी नदीवर जावं आघाड्याची प्रार्थना करावी त्याच्या काष्टानं दंतधावन करावं आवळ काठी कुटून घ्यावी तीळ वाटून घ्यावे केसांना लावावे मग आंघोळ करावी धुतलेली वस्त्र नेसावी मग चांगल्या ठिकाणी जावं अरुंधतीसह सप्त ऋषींची पूजा करावी असं सात वर्ष करावं शेवटी उद्यापन करावं या व्रतानं काय होतं रजेश्वराला दोष नाहीसा होतो पापापासून मुक्तता होते नाना तीर्थांच्या स्नानाचं पुण्य लागतं नाना प्रकारच्या दानाचं पुण्य लागतं मनी इच्छिलेले कार्य होतं मुलानं ते व्रत केलं त्यांचं पुण्य आपल्या आईबापास दिलं त्या पुण्यानं काय झालं रजदोष नाहीसा झाला आकाशातून विमान उतरलं बैल होता तो सुंदर पुरुष झाला कुत्री होती ती सुंदर स्त्री झाली दोघही विमानात बसून स्वर्गाला गेली मुलाचा हेतू पूर्ण झाला तसा तुमचा आमचाही हो अशी ही पांचा उत्तरी सुफळ संपूर्ण